आपण स्वतंत्र प्लेनफील्ड ख्रिश्चन सायन्स चर्चकडून साप्ताहिक बायबलचा धडा ऐकत आहात. प्लेनफील्ड, अमेरिकेच्या न्यू जर्सी येथे आहे. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या. www.plainfieldcs.com. हा धडा आहे रविवारी 31 ऑगस्ट 2025. विषय: ख्रिस्त येशू. सोनेरी मजकूर. योहान. प्रिय मुलांनो, आपली प्रीती केवळ शब्दांनी बोलण्याएवढीच मर्यादित नसावी तर ती कृतीसहित व खरीखुरी असावी. उत्तरदायी वाचन. इफिसकरांस. गलतीकरांस. प्रिय मुलांप्रमाणे देवाचे अनुकरण करणारे व्हा, आणि ख्रिस्ताने जशी आमच्यावर प्रीती केली तसे प्रीतीमध्ये चाला, त्याने आमच्याकरिता मधुर सुगंध असे देवाला अर्पण व यज्ञ केला. कारण तुम्ही सर्व सुवार्तेवर विश्वास ठेवल्यामुळे येशू ख्रिस्ताद्वारे देवाचे पुत्र आहात. कारण तुम्ही जितक्यांनी ख्रिस्तात बाप्तिस्मा घेतला तितक्यांनी ख्रिस्ताला परिधान केले आहे. तेथे यहुदी किंवा ग्रीक, गुलाम किंवा स्वतंत्र, पुरुष किंवा स्त्री हा भेदच नाही. कारण तुम्ही सर्व ख्रिस्त येशूमध्ये एक आहात. धडा उपदेश. बायबलपासून. योहान. प्रिय मुलांनो, तुम्हाला कोणी फसवू नये. जो योग्य ते करतो तो जसा ख्रिस्त चांगला आहे तसा चांगला आहे. राजे शलमोनही आपले वडील दावीद यांनी सांगितलेल्या सर्व गोष्टींचे मन पूर्वक पालन करून परमेश्वरावरील आपले प्रेम प्रकट करीत असे. तो गिबोन येथे असतानाच परमेश्वराने एका रात्री त्याला स्वप्नात दर्शन दिले. देव म्हणाला, तुला काय हवे ते माग, मी ते देईन. शलमोन तेव्हा म्हणाला, तुझा सेवक म्हणजेच माझे वडील यांच्यावर तुझी कृपा होती. ते तुझ्या म्हणण्याप्रमाणे वागले. ते भलेपणाने आणि योग्य मार्गाने जगले. त्याच्यानंतर त्याच्या मुलालाच गादीवर बसवून तू मोठाच दयाळूपणा दाखवला आहेस. माझ्या वडिलांनंतर परमेश्वर देवा, तू मला राजा केले आहेस. पण मी अजाण मुलासारखाच आहे. माझे कर्तव्य बजावायला योग्य ते शहाणपण माझ्याजवळ नाही.
तेव्हा राज्य करायला आणि लोकांशी न्यायबुद्धीने वागायला आवश्यक ते शहाणपण तू मला दे. त्यामुळे मला बऱ्यावाईटामधील फरक समजेल. त्याखेरीज एवढ्या लोकांवर राज्य करता येणे अशक्य आहे. म्हणून देव त्याला म्हणाला, तू स्वतःसाठी दीर्घायुष्य किंवा सुखसमृद्धी मागितली नाहीस. तसेच शत्रूंचा नि:पात व्हावा असे म्हणाला नाहीस. तू फक्त न्यायबुद्धी आणि विवेक याची मागणी केलीस. तेव्हा तुझे मागणे मी मान्य करतो. तू ज्ञानी आणि चाणाक्ष होशील. तुला एवढे शहाणपण लाभेल की तुझ्यासारखा भूतकाळात कधी झाला नाही आणि पुढे कधी होणार नाही. उपदेशक. गरीब पण शहाणा असलेला तरुण नेता हा वृद्ध आणि मूर्ख राजापेक्षा चांगला असतो. तो वृद्ध राजा त्याला दिलेल्या इशाऱ्यांकडे लक्ष देत नाही. योहान. येशू मंदिरातील शलमोनाच्या देवडीत होता. यहुदी लोक येशूच्याभोवती जमा झाले आणि म्हणाले, किती दिवस तुम्ही आम्हाला असे गोंधळात ठेवणार आहात? जर तुम्हीच ख्रिस्त असाल तर आम्हाला तसे स्पष्टच सांगा. येशूने उत्तर दिले, मी तुम्हाला आधीच सांगितले. परंतु तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला नाही. मी माझ्या पित्याच्या नावाने जी कामे करतो, ती कामे सुद्धा मी कोण आहे याची साक्ष देतात. पण तुम्ही विश्वास ठेवीत नाही, कारण माझी मेंढरे लोक नाहीत. माझी मेंढरे माझी वाणी ऐकतात. मी त्यांना ओळखतो आणि ती माझ्यामागे येतात. मी माझ्या मेंढरांना अनंतकाळचे जीवन देतो. ती कधीच मरणार नाहीत आणि त्यांना कोणीच माझ्या हातून हिरावून घेणार नाही. माझ्या पित्याने माझी मेंढरे माझ्या हाती दिली आहेत. तो सर्वांहून थोर आहे. माझ्या पित्याच्या हातून ती कोणी हिरावून घेणार नाही. माझा पिता आणि मी एक आहोत. मत्तय. तेव्हा त्याने एका लहान बालकाला आपल्याजवळ बोलावून त्यांच्यामध्ये उभे केले आणि म्हटले, मी तुम्हाला खरे सांगतो, तुमच्यात बदल होऊन तुम्ही बालकासारखे झाल्याशिवाय स्वर्गाच्या राज्यात जाणारच नाही. म्हणून जो कोणी आपणाला या बालकासारखे लीन करतो तोच स्वर्गाच्या राज्यात सर्वांहून महान आहे. आणि जो कोणी अशा एका लहान बालकाला माझ्या नावाने स्वीकारतो तो मला स्वीकारतो. परंतु जो कोणी माझ्यावर विश्वास ठेवणाऱ्या या लहानातील एकाला अडखळण आणील त्याच्या गळ्यात जात्याची मोठी तळी बांधून त्याला समुद्राच्या खोल पाण्यात बुडविणे हे त्याच्या फायद्याचे आहे. सावध असा, की लहान मुले कुचकामी आहेत असे समजू नका. मी तुम्हाला सांगतो की, या लहान मुलांचे देवदूत स्वर्गात असतात आणि ते देवदूत माझ्या स्वर्गातील पित्याबरोबर नेहमी असतात.
कारण मनुष्याचा पुत्र हरवलेल्यांना तारण्यासाठी आला आहे. जर एखाद्या मनुष्याजवळ 100 मेंढरे आहेत आणि त्यांच्यापैकी एक मेंढरू हरवले तर तो 99 मेंढरे टेकडीवर सोडून देईल आणि ते हरवलेले एक मेंढरू शोधायला जाईल की नाही? आणि जर त्या मनुष्याला हरवलेले मेंढरू सापडले तर त्याला कधीही न हरवलेल्या 99 मेंढरांबद्दल वाटणाऱ्या आनंदापेक्षा त्या एकासाठी जास्त आनंद होईल. मी तुम्हाला खरे सांगतो, तशाच प्रकारे या लहान मुलांपैकी एकाचा, अगदी लहानातील लहानाचाही नाश व्हावा अशी तुमच्या स्वर्गीय पित्याची इच्छा नाही. मत्तय. परंतु येशू म्हणाला, लहान मुलांना मजकडे येऊ द्या, त्यांना मना करू नका, कारण स्वर्गाचे राज्य या लहान मुलांसारख्या लोकांचेच आहे. नीतिसूत्रे. लहान मुलाला जगण्याचा योग्य मार्ग लहानपणीच शिकवा. मग तो जेव्हा मोठा होईल तेव्हा त्याच मार्गाने जगेल. तीमथ्याला. कारण देवाने केलेली प्रत्येक गोष्ट चांगली आहे व जर उपकार मानून आम्ही घेतो तर कोणतीही गोष्ट नाकारू नये. कारण प्रत्येक वेळी ती देवाच्या शब्दाने आणि प्रार्थनेने पवित्र केली जाते. तेव्हा बंधू, जर तू या गोष्टी ख्रिस्ती बंधुभगिनींना शिकविल्या, तर तू जो सत्यात व विश्वासात वाढलास व चांगल्या शिक्षणाला अनुसरलास तो तू ख्रिस्त येशूचा चांगला सेवक होशील. म्हणून आम्ही जास्त काम करतो आणि धडपड करतो. कारण आम्ही, जो सर्व लोकांचा व विशेषेकरून जे विश्वास ठेवतात, अशा विश्वासणाऱ्यांचा विशेषकरून तारणारा आहे त्या जिवंत देवावर आशा ठेवली आहे. आज्ञा कर आणि या गोष्टी शिकव. तू तरुण आहेस म्हणून कोणी तुला तुच्छ मानू नये. त्याऐवजी, विश्वासणाऱ्यांसाठी तू तुझ्या बोलण्याने, तुझ्या वागण्याने, तुझ्या प्रेम दर्शविण्याने, तुझ्या असलेल्या विश्वासाने व तुझ्या शुद्ध जीवनाने त्यांचा आदर्श हो. मी येईपर्यंत लोकांमध्ये देवाचे वचन वाचण्यात, बोध करण्यात व शिकविण्यात स्वतःला वाहून घे. मिळालेली देणगी जी तुझ्यामध्ये आहे, त्याविषयी निष्काळजी राहू नको. या सर्व गोष्टींकडे पूर्ण लक्ष दे, त्यात पूर्ण गढून जा, यासाठी की तुझी प्रगती सर्व लोकांना दिसून यावी. आपणांकडे व आपल्या शिकवणुकीकडे लक्ष दे. त्यामध्ये टिकून राहा. कारण असे केल्याने तू स्वतःचे व जे तुझे ऐकतात त्यांचे तारण करशील.
रोमकरांस. आणि देव जो धीराचा आणि उत्तेजनाचा उगम आहे, तो तुम्ही ख्रिस्त येशूच्या उदाहरणाप्रमाणे एकमेकांबरोबर एकमताने राहावे असे करावे. म्हणजे तुम्ही सर्वजण एक मुखाने देव जो आपला प्रभू येशू ख्रिस्ताचा पिता याला गौरव द्यावे. म्हणून ख्रिस्ताने देवाच्या गौरवासाठी तुम्हाल स्वीकारले, तसे तुम्ही एकमेकांचा स्वीकार व स्वागत करा. Science textbook Science and Health with Key to the शास्त्रवचने कडील परस्परसंबंधित परिच्छेद वाचले. विज्ञान आणि आरोग्य. नाझरेथच्या येशूने मानवाचे पित्याशी असलेले एकत्व शिकवले आणि त्याचे प्रदर्शन केले आणि यासाठी आपण त्याला अनंत श्रद्धांजली अर्पण करतो. त्याचे ध्येय वैयक्तिक आणि सामूहिक दोन्ही होते. त्याने जीवनाचे कार्य केवळ स्वतःला न्याय देऊनच नव्हे तर मानवांवर दया दाखवून केले, त्यांना त्यांचे काम कसे करायचे ते दाखवण्यासाठी, परंतु त्यांच्यासाठी ते कसे करायचे किंवा त्यांना एका जबाबदारीपासून मुक्त करण्यासाठी नाही. येशू निःस्वार्थी होता. लहानपणापासूनच तो त्याच्या वडिलांच्या व्यवसायाबद्दल होता. दुःखाचा माणूस, भौतिक जीवन आणि बुद्धिमत्तेचे शून्यत्व आणि सर्वसमावेशक देवाचे, चांगल्या, महान वास्तव चांगल्या प्रकारे समजत असे. मन उपचार किंवा ख्रिश्चन विज्ञानाचे हे दोन प्रमुख मुद्दे होते, ज्यांनी त्याला प्रेमाने सशस्त्र केले. देवाच्या सर्वोच्च पार्थिव प्रतिनिधीने, दैवी शक्ती प्रतिबिंबित करण्याच्या मानवी क्षमतेबद्दल बोलताना, त्याच्या शिष्यांना भविष्यसूचकपणे सांगितले, केवळ त्यांच्या काळासाठीच नाही तर सर्व काळासाठी, जो माझ्यावर विश्वास ठेवतो, तो मी करत असलेली कामे देखील करेल, आणि ही चिन्हे विश्वास ठेवणाऱ्यांच्या मागे लागतील. त्याच्या मानवी जीवनाच्या विशालतेतून त्याने दैवी जीवनाचे प्रदर्शन केले. त्याच्या शुद्ध प्रेमाच्या विशालतेतून त्याने प्रेमाची व्याख्या केली. सत्याच्या समृद्धतेने त्याने चुकांवर विजय मिळवला. जगाने त्याची धार्मिकता ओळखली नाही, ती पाहिली नाही, परंतु पृथ्वीला त्याच्या गौरवशाली उदाहरणाने सादर केलेली सुसंवाद मिळाली. त्याच्या शिकवणीचे आणि उदाहरणाचे अनुसरण करण्यास कोण तयार आहे? आज ना उद्या सर्वांनाच ख्रिस्तामध्ये, देवाच्या खऱ्या कल्पनेत स्वतःला रचले पाहिजे.
विज्ञानात माणूस हा आत्म्याचा संतान आहे. सुंदर, चांगला आणि शुद्ध त्याचा पूर्वज आहे. त्याची उत्पत्ती, नश्वरांसारखी, क्रूर अंतःप्रेरणेत नाही आणि बुद्धिमत्तेपर्यंत पोहोचण्यापूर्वी तो भौतिक परिस्थितीतून जात नाही. आत्मा हा त्याचा आदिम आणि अंतिम अस्तित्वाचा स्रोत आहे. देव त्याचा पिता आहे आणि जीवन हा त्याच्या अस्तित्वाचा नियम आहे. वास्तविकता देवाशी, दैवी तत्वाशी परिपूर्ण सुसंगत आहे की नाही याबद्दल शंका घेणे मूर्खपणाचे आहे. जर विज्ञान, जेव्हा समजले आणि प्रदर्शित केले जाते, तेव्हा ते सर्व मतभेद नष्ट करेल, कारण तुम्ही कबूल करता की देव सर्वशक्तिमान आहे, कारण या आधारावरून असे दिसून येते की चांगल्या आणि त्याच्या गोड संयोगांमध्ये सर्व शक्ती आहे. ख्रिश्चन विज्ञान, योग्यरित्या समजले गेले तर, मानवी मनाला आध्यात्मिक तथ्यांविरुद्ध युद्ध करणाऱ्या भौतिक विश्वासांपासून दूर करेल. आणि सत्यासाठी जागा करण्यासाठी या भौतिक विश्वासांना नाकारले पाहिजे आणि बाहेर फेकले पाहिजे. तुम्ही आधीच भरलेल्या भांड्याच्या सामग्रीमध्ये भर घालू शकत नाही. प्रौढांचा पदार्थावरील विश्वास हलविण्यासाठी आणि देवावरील विश्वासाचा एक कण बिंबवण्यासाठी दीर्घकाळ परिश्रम करणे, शरीराला सुसंवादी बनविण्याच्या आत्म्याच्या क्षमतेची झलक. लेखकाने अनेकदा आपल्या गुरूचे लहान मुलांवरील प्रेम आठवले आहे आणि ते खरोखर स्वर्गीय राज्याचे किती आहेत हे समजून घेतले आहे. पालकांनी शक्य तितक्या लवकर आपल्या मुलांना आरोग्य आणि पवित्रतेचे सत्य शिकवले पाहिजे. मुले प्रौढांपेक्षा अधिक समजूतदार असतात आणि त्यांना आनंदी आणि चांगले बनवणाऱ्या साध्या सत्यांवर प्रेम करायला शिकतात. येशूला लहान मुलांवर प्रेम होते कारण त्यांना चुकांपासून मुक्तता आणि योग्यतेची त्यांची ग्रहणक्षमता असते. वय दोन मतांमध्ये थांबत असताना किंवा खोट्या श्रद्धांशी लढत असताना. तारुण्य सत्याकडे सहज आणि जलद पावले टाकते. माझे स्पष्टीकरण कधीकधी ऐकणाऱ्या एका लहान मुलीने तिच्या बोटाला गंभीर दुखापत केली. तिला ते लक्षात आले नाही असे वाटले. याबद्दल विचारले असता तिने चातुर्याने उत्तर दिले, "पदार्थात कोणतीही संवेदना नाही." हसणाऱ्या डोळ्यांनी ती आता पुढे म्हणाली, "आई, माझ्या बोटाला थोडेसे दुखत नाही."
काल्पनिक पदार्थाच्या जीवनावरील विश्वासाचे तीक्ष्ण अनुभव, तसेच आपल्या निराशा आणि सततचे दुःख, आपल्याला थकलेल्या मुलांप्रमाणे दैवी प्रेमाच्या बाहूंकडे वळवतात. मग आपण दैवी विज्ञानात जीवन शिकू लागतो. तुम्ही शोधून देवाला शोधू शकाल का? या प्रक्रियेशिवाय, स्वतःला चुकांपासून मुक्त करण्यापेक्षा सत्याची इच्छा करणे सोपे आहे. नश्वर लोक ख्रिश्चन विज्ञानाची समजूत काढू शकतात. परंतु त्यांच्यासाठी प्रयत्न केल्याशिवाय ते ख्रिश्चन विज्ञानातून अस्तित्वाचे तथ्य मिळवू शकणार नाहीत. या संघर्षात सर्व प्रकारच्या चुकांचा त्याग करण्याचा आणि चांगल्याशिवाय इतर कोणतीही जाणीव नसण्याचा प्रयत्न समाविष्ट आहे. प्रेमाच्या निरोगी शिक्षेद्वारे, आपल्याला विज्ञानाचे महत्त्वाचे चिन्ह असलेल्या नीतिमत्ता, शांती आणि शुद्धतेकडे वाटचाल करण्यास मदत केली जाते. दैवी विज्ञानात, मनुष्य ही देवाची खरी प्रतिमा आहे. दैवी स्वभाव ख्रिस्त येशूमध्ये उत्तम प्रकारे व्यक्त झाला, ज्याने मर्त्यांवर देवाचे खरे प्रतिबिंब टाकले आणि त्यांचे जीवन त्यांच्या गरीब विचार मॉडेलपेक्षा उंच केले, असे विचार जे मनुष्याला पतित, आजारी, पापी आणि मरणारे म्हणून सादर करतात. वैज्ञानिक अस्तित्व आणि दैवी उपचारांबद्दलच्या ख्रिस्तासारख्या समजुतीमध्ये एक परिपूर्ण तत्व आणि कल्पना, परिपूर्ण देव आणि परिपूर्ण मनुष्य विचार आणि प्रदर्शनाचा आधार म्हणून समाविष्ट आहे. येशूचे जे अनुयायी आहेत ते त्याच्या सर्व मार्गांनी त्याचे अनुकरण करायला आणि त्याच्या पराक्रमांचे अनुकरण करायला कधी शिकतील? सत्य आणि जीवन, आरोग्य आणि पवित्रता यांचे प्रात्यक्षिक दाखवून काही प्रमाणात गुरूच्या उदाहरणाचे अनुसरण करणे शक्य आहे. हो, हे प्रत्येक बालक, पुरुष आणि स्त्री यांचे कर्तव्य आणि विशेषाधिकार आहे. ख्रिश्चन विज्ञान स्वातंत्र्याचा दर्जा उंचावते आणि ओरडते, माझ्या मागे या. आजार, पाप आणि मृत्यूच्या बंधनातून सुटका. येशूने मार्ग दाखवला. जगातील नागरिकांनो, देवाच्या मुलांची गौरवशाली स्वातंत्र्य स्वीकारा आणि मुक्त व्हा. हा तुमचा दैवी अधिकार आहे. मी आता चर्च मॅन्युअलमध्ये दिलेल्या मेरी बेकर एडी कडून तीन दैनंदिन कर्तव्ये वाचू.
रोजची प्रार्थना. दररोज प्रार्थना करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. तुझे राज्य ये. माझ्यामध्ये दैवी सत्य, जीवन आणि प्रीती यांचे राज्य स्थापित व्हावे आणि माझ्यापासून सर्व पापांवर राज्य करू द्या. आणि तुझे शब्द सर्व मानवजातीचे स्नेह समृद्ध करू आणि त्यांच्यावर राज्य करू दे. हेतू व कृतींचा नियम. The mother चर्चच्या सदस्यांच्या हेतू किंवा कृतीबद्दल वैरभाव किंवा केवळ वैयक्तिक आसक्तीच उत्तेजन देऊ नये. विज्ञानात दैवी प्रेम एकट्याने माणसावर राज्य करते. आणि एक ख्रिश्चन वैज्ञानिक प्रेमात गोड सुविधांना प्रतिबिंबित करते, पापाची निंदा करते, खरा बंधुता, दानशूरपणा आणि क्षमा यामध्ये. या चर्चमधील सदस्यांनी दररोज सर्व प्रकारच्या वाईटापासून वाचलेले भविष्य सांगण्यापासून, न्यायनिवाड्यापासून, निंदा करण्यापासून, समुपदेशनातून, प्रभाव पाडण्यापासून किंवा चुकीच्या मार्गाने प्रभावित होण्यापासून वाचण्यासाठी प्रार्थना करावी. कर्तव्याची सतर्कता. आक्रमक मानसिक सूचनेविरुद्ध दररोज स्वतःचा बचाव करणे, आणि देव, त्याचा नेता आणि मानवजातीबद्दल त्याच्या जबाबदा पूर्णविराम हलत या विसरणे किंवा दुर्लक्ष करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. त्याने केलेल्या कृत्यांबरोबरच त्याचा न्याय होईल.